सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सण उत्सव म्हटलं की महिला वर्गाला शॉपिंगचे वेध लागतात. रक्षाबंधनाचा सण जवळ येत असल्यानं सध्या सर्वत्र खरेदीचा माहोल आहे. मग ती खरेदी राख्यांची असो, दागिन्यांची असो, कपड्यांची असो अथवा गृहसजावटींच्या वस्तूंची असो. आणि महिलांनी या सर्व प्रकारच्या खरेदीचा आनंद पेहरावा या भव्य फॅशन प्रदर्शनाच्या माध्यमातून घेतलेला आहे. नाशिक शहरातील सिटी सेंटर मॉल समोरील लक्षिका हॉल या ठिकाणी 26 आणि 27 जुलै रोजी पेहरावा या भव्य फॅशन प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले होते. या प्रदर्शनाचा समारोप झालेला असून या प्रदर्शनाला महिलांचा उदंड असा प्रतिसाद लाभलेला आहे. आमदार सीमा हिरे, भाजप पदाधिकारी रश्मी हिरे, नाशिकमधील नामांकित CA आणि CS योगगुरू प्रज्ञा पाटील, इन्स्टा इन्फ्लुएन्सर मानसी मवानी यांच्या प्रमुख उपस्थितीत फीत कापून उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या प्रदर्शनात आकर्षक राख्या, पैठणी साड्या, कुर्तीज, ज्वेलरी, हस्तकला वस्तू, मेकअप प्रोडक्ट्स, बॅग्स, गिफ्ट, त्याचबरोबर घरगुती शोभेच्या वस्तू, खाद्यपदार्थांचे स्टॉल असे 60हून अधिक स्टॉलधारकांचा समावेश होता. सुरत, जयपूर, इंदोर, कोलकाता या ठिकाणून देखील स्टॉलधारक सहभागी झालेले होते. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जळगाव, पुणे, Mumbai, ठाणे, कोल्हापूर, नाशिक, विदर्भातून स्टॉलधारक सहभागी झालेले होते. प्रदर्शनासोबतच विविध उपक्रम देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले होते. त्यामध्ये सानिका बागुल यांचे लावणी वर्कशॉप, वैभवी घागरे यांचे गरबा वर्कशॉप, त्याचबरोबर डिकॅथलॉनतर्फे आर्चरी वर्कशॉप, तनिष्काच्या मनोरमा पाटील, झुंबा इन्स्ट्रक्टर पूजा सोनावणे यांचे झुंबा वर्कशॉप घेण्यात आले. दरम्यान पेहरावा प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या रश्मी हिरे, त्याचबरोबर आयोजक प्रभा मुंदडा, आर्किटेक्ट उल्का पवार आणि स्टॉलधारक यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सगळ्यांना मनापासून नमस्कार. खूप सुंदर असं पेहरावा एक्झिबिशनचं आज इनॉग्रेशन सगळ्या डिग्निटरीजकडून झालेलं आहे आणि मी सगळ्या नाशिकच्या महिलांना आवाहन करेन की नक्की तुम्ही या एक्झिबिशनला भेट द्या. म्हणजे येता क्षणी माझं लक्ष इनॉग्रेशनकडे कमी आणि स्टॉल्सकडे जास्त वळत आहे. खूप अट्रॅक्टिव्ह आणि छान छान स्टॉल्सचं इथे नियोजन सगळ्या या महिला मंडळांनी केलेलं आहे. मी त्यांचं पण खूप खूप कौतुक करते आणि अभिनंदन करते आणि श्रावण मासाच्या आणि पुढच्या सगळ्याच सणांच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. Thank you. आपण सगळ्यांना या सगळ्या टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.
पेहरावा आम्ही इतकी जय्यत तयारी करतो की एकदम मस्त रिस्पॉन्स मिळाला पाहिजे. आणि आज जेव्हा तुम्ही सगळ्या एक्झिबिटर्सना किंवा व्हिजिटर्सना विचाराल की कसा वाटला त्यांना पेहरावा, खरं त्यांच्याकडनंच फीडबॅक घ्यायला पाहिजे की कसा आहे. आम्ही तर आमचं आहे तर चांगलंच म्हणणार, पण लोक जेव्हा म्हणतील की हे खरंच त्यांनी जे केलंय ते एकदम उत्तम केलंय आणि आम्हाला उत्तम रिस्पॉन्स मिळाला, तीच आमची मेहनत.
कारण काय नाही असं काही केलंच म्हणजे काही राहिलंच नाही की कुठं आम्ही एफर्ट्सला कमी पडलो असं मी सांगू शकते. कारण यावेळेस आम्ही एक्स्ट्रा ॲडिशनलमध्ये यूट्यूब चॅनल आणि इन्फ्लुएन्सर यांच्याशी सुद्धा आम्ही जुडलो आहे. बाकी आपले ॲडव्हर्टाईज वगैरे आपण कुठेही कमीपणा करत नाही आणि काय त्यांच्याकडनंच आम्ही आयडियाज घेतो सगळे एक्झिबिटरकडनं की अजून काय एक्स्ट्रा आपण एफर्ट्स घेऊ शकतो फॉर बिंग पेहरावा सक्सेसफुल. तर तो सक्सेसफुल जेव्हा आपण सगळ्यांच्या मेहनतीने होतो, खरंच त्याला खूप चांगलं वाटतं की हां, की यांच्या सगळ्यांच्या मेहनतीला पण रस मिळाला, प्यास मिळाली, लोकांमुळे त्यांना मान्यता मिळाली, त्यामुळे आपल्यालाही ते चांगलं वाटतं. आणि नाशिक न्यूज नेहमी आमच्या बरोबर असतं आणि आमच्याकडनं फीडबॅक घेत असतं, पेहरावाला सगळीकडे हायलाईट करतो, आम्हाला ते चांगलं वाटतं. Thank you so much for being with us.
तुमचं पेहरावा एक्झिबिशनमध्ये स्वागत आहे. पेहरावा एक्झिबिशनचा रिस्पॉन्स हा खूप चांगला आहे. माझा स्टॉल हा लक्ष्मी आर्ट ज्वेलरीचा आहे. इथे अजूनही स्टॉल आहेत, Indo western clothings, western clothings आणि इंडियन क्लोथिंग्समध्ये. आजचा रिस्पॉन्सही चांगला आहे आणि क्राऊडही भरपूर आहे. तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. मी माझ्या स्टॉलला bangles, 1 gram jewellery, bridal तसेच रेंटल ज्वेलरीसुद्धा अवेलेबल आहे. एकदा तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा.
नमस्कार, मी CA Snehal Shashank Kadam, नाशिकची प्रॅक्टिसिंग चार्टर्ड अकाउंटंट आहे. टीम पेहरावाने आम्हाला एक्झिबिशनमध्ये CA आणि CSला इन्व्हाइट केल्यामुळे मी त्यांचे मनापासून आभार मानते. इथे भारतातील विविध ठिकाणाहून खूप सुंदर सुंदर कलेक्शन एक्झिबिशन्स आलेले आहेत. कृपया आपण व्हिजिट करावे. मीही त्यानिमित्ताने खूप सुंदर शॉपिंग केली आहे. Thank you team पेहरावा.
मुझे बहुत अच्छा लग रहा है, यहाँ का क्राउड भी बहुत अच्छा है, shopping is amazing and I loved it. Like next time होगा तो मैं पक्का आने वाली हूँ. लाइक इतना अच्छे क्वालिटी के मटेरियल्स एंड ज्वेलरीज है, मेरे को बहुत पसंद आया. It is amazing, I loved it. मैंने एक हेयर क्लिप ली है, मम्मा ने, मैं मम्मा के साथ आई थी तो मम्मा ने एक हेयर बैंड लिया है एंड हम और भी शॉपिंग करेंगे. लाइक अभी तो सिर्फ आधा ही घूमा है हमने, अभी आना बहुत बाकी है.
हेलो, तो मेरा नाम है डिंकल और हमारी ब्रांड का नाम है वेलवेट बक्सा. तो हमारा ये ज्वेलरी का और ये सब एंटी टार्निश ज्वेलरी जो हम रखते हैं उसी का हमारा ब्रांड है. और पहरावा में आज ये हमारा सेकेंड डे है. कल सैटरडे था, कल फर्स्ट डे था तो थोड़ा कम क्राउड था, लेकिन आज एक्सपेक्टेड है कि ज़्यादा आएगा क्राउड. हमारे सब सिल्वर ज्वेलरी है, रिंग्स है हमारे पास, नेकलेस है और पूरा नवरात्रि कलेक्शन अभी हमने इस बार लाया है. तो देखते हैं क्राउड को कैसा लगता है इस बार.
हॅलो, नमस्कार. मी माझी छोटी हँडमेड कंपनी आहे. म्हणजे मी सगळे गिफ्ट हॅम्पर्स, कॅन्डल्स आणि होम डेकोर बनवते.
तर मला पेहरावा एक्झिबिशनमध्ये खूप फर्स्ट डेला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आहे. मला वाटलं नव्हतं की एवढा रिस्पॉन्स मिळेल, पण मला छान रिस्पॉन्स मिळाला आहे. त्यासाठी thank you so much.
पेहरावा खूपच छान आणि युनिक प्रॉडक्ट्स घेऊन आले आहेत. सगळ्या महिला उद्योजकांना एकत्र आणून त्यांच्यासाठी एक चांगला business प्लॅटफॉर्म बनवला आहे आणि प्रत्येक इथे ज्यांनी कोणी स्टॉलधारक आहेत त्यांनी प्रत्येकाने खूपच युनिक आयटम्स आणलेत. I just got this silver jewellery from Thriva. So त्यांचे प्रॉडक्ट्स खूपच युनिक, नाजूक आणि सुंदर आहेत. सो रक्षाबंधनसाठी माझी ही स्पेशल शॉपिंग आहे मी त्यांच्याकडून केलेली आणि प्रत्येक स्टॉल इथला खूपच सुंदर, खूपच मेहनती प्रत्येकजण आहे. सो प्रत्येकाने व्हिजिट करा त्यांना. Thank you.
दरम्यान पेहरावा प्रदर्शनाप्रसंगी नाशिकमधील CA आणि CS यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. नुकताच CA दिन साजरा झाला, त्याचं औचित्य साधत हा सन्मान सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यास कॅलेनॉर ब्युटी प्रॉडक्ट, लावी बॅग, कापसे पैठणी, कंचन देवेंद्र भुतडा चॉकलेट स्पॉन्सर आणि संगमनेरकरता दंडे डायमंड अँड गोल्ड यांचे प्रायोजकत्व लाभलेले आहे. त्याचबरोबर प्रदर्शनाच्या आयोजनासाठी पेहरावा ग्रुपच्या प्रभा मुंदडा, रोशनी राठी, कृष्णा अग्रवाल, रुची चांद यांनी विशेष मेहनत घेतली आहे. Deepak Pagare, Nashik news, Nashik.